काहीच नाही आता.
म्हणजे आता सिमरनला गोल्ड मेडल मिळालं, मिळालं ना? म्हणून पाहिजे है की नाही, त्याच्यासाठी एकत्र ना, बरोबर ना?
जिल्ह्यात पहिल्यांदा.
एक मिनिट.
हिदायत वडिलांचं नाव का?
चला, ए, कुठे गेले? ए, बंडा.
शिक्षण.
कुलगुरू.
गोल्ड मेडल
गोल्ड, सुवर्णपदक म्हणजे गोल्डच की.
असं विचार की सांगू.
होय होय.
ओके.
थोडा बॅकग्राऊंड सांग आणि कुठल्या कॅटेगरीतून तू प्रयत्न केला होतास?
ओके. ठीक आहे, ठीक आहे. त्यांचा फोन आला.
तुला
हां, बोल. हां, मला म्हणला साहू.
बोल.
नमस्कार, माझं नाव साई सिमरन हिदायत घाशी. मी 32 शिराळा इथं राहते आणि मला 18 डिसेंबरला राष्ट्रपती सुवर्णपदक मिळालेलं आहे आणि त्याचा मला खरंच खूप आनंद होतो आहे, कारण हे पदक मिळवणं खूपच मोठा मान आहे आणि याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते. तर हे पदक मिळवण्यासाठी बरेच क्रायटेरियाज असतात, जसे की तुमचं academic, sport, NCC, NSS, social work, रिसर्चचं work, fine art आणि एलोक्युशन, डिबेटिंग. ओव्हरऑल तुम्ही सगळ्यामध्ये ऑलराऊंडर असावा लागतो. तुमचा सगळ्या म्हणजे कुठलीही फील्ड असो त्याच्यामध्ये हातखंडा असावा लागतो आणि त्यानंतर तुम्ही राष्ट्रपती पदकासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर त्याची निवड होते, स्क्रुटिनी कमिटी असते आणि त्यातून जी 10 विद्यार्थ्यांची, 5 विद्यार्थ्यांची निवड होते आणि त्यापैकी काही जणांना मग इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जातं आणि त्याच्यानंतर त्याची निवड केली जाते राष्ट्रपती सुवर्णपदकासाठी. सन 94-95, 1994-95पासून भारताचं राष्ट्रपती सुवर्णपदक दिलं जाते.
काय नेमकं काय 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 म्हणून तुझे जे सुवर्णपदक दिलं हे
कोणासाठी दिलं जातं? स्टुडंटला दिलं जातं?
हां हां, क्रायटेरिया सांगितले ना मी.
नेमकं कोणत्या कॅटेगरीतून दिलेलं आहे? तू काय का तू तू कोणत्या कार्यातून पुढे गेलीस, म्हणजे सुवर्णपदकासाठी मानकरी कशी ठरलीस, काय वैशिष्ट्य आहे?
ओके. या सुवर्णपदकासाठी बरेच नामांकन अर्ज आलेले असतात आणि त्याच्यामध्ये मी ऑलरेडी सांगितले की बरेच क्रायटेरियाज असतात. त्यामध्ये माझं होतं की Social वर्क होतं, Sports, NCC, NSS हे सगळे क्रायटेरिया इम्पॉर्टंट असतात आणि फक्त एक कोणतं तरी असं धरून नाही की एक विषय किंवा तुम्ही अकॅडमिकमध्ये स्ट्रॉंग आहात किंवा फक्त स्पोर्ट्समध्ये आहात इतकं सफिशियंट नाही. तुम्ही सगळीकडेच असलं पाहिजे आणि त्याची तुम्ही फाईल तयार करावी लागते. त्याचे 200 मार्काचा तो क्रायटेरिया असतो आणि त्यानंतर इंटरव्ह्यूसाठी तुमची निवड होत असते.
साधारण कधी ही फाईल दिली होती आणि काय?
मी ही फाईल 2 महिन्यांपूर्वी दिली होती, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याच्या आसपास, हां, या दरम्यान दिलेली. आणि त्यानंतर इंटरव्ह्यूसाठी 18 तारखेला जे कॉन्व्होकेशन झालं त्याच्या आधी 15 तारखेला माझा इंटरव्ह्यू झाला आणि सकाळी मी मॉर्निंगला इंटरव्ह्यू दिला आणि संध्याकाळी प्रेस कॉन्फरन्सला माननीय कुलगुरू महोदयांनी माझं नाव अनाऊन्स केलं या पदकासाठी.
काय वाटतंय हे पदक मिळाल्यानंतर जिल्ह्यात?
खरंच खूप आनंद होतो आहे, कारण सगळीकडे की साई सिमरन हिदायत घाशी, 32 शिराळा, सांगली जिल्हा, मग ते कुठेतरी आहे की मी माझ्या जिल्ह्याचंसुद्धा नाव मोठं केलेलं आहे. आणि खरंच खरंच खूप आनंद होतो आहे, कारण हा अगदी सहज साधं सोपं असं नाही आहे, कारण संघर्ष तर आहेच माझा यामागे. माझ्या फॅमिलीचा संघर्ष आहे आणि मी आठवीत असताना माझे वडील गेले आणि माझ्या आईवर सगळं होतं. तर आईने तर मला खूप खूप सपोर्ट केला आहे. माझ्या जीवनाची ती शिल्पकार आहे असं मी म्हणेन. आणि खरंच खूप छान वाटतं आहे. माझ्या घरी आता माझा लहान भाऊ, मोठा भाऊ, आई आणि मी असं आमचं कुटुंब आहे. पण ज्यावेळी मी दहावीला होते, दहावीमध्ये मी फर्स्ट आले, प्रथम क्रमांकाने पास झाले. आणि त्यावेळी माझ्या आईने माझ्या नातेवाईकांना फोन केला हे सांगण्यासाठी की बाई, माझी मुलगी पहिली आली आहे असं. तर त्यांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की कुठे शिकवत बसली असतो, तुझी ताकद आहे का, आणि ती पुढं जाऊन काय करणार, लग्नच करून टाक जा ना तिचं, काय शिकवून काय करणार आहेस, असं लिटरली फोनवरती, म्हणजे त्यांनी फोन केला हे सांगण्यासाठी आनंद वार्ता, आणि तिला तसे रिप्लाय झाले. मग असंच दहावी झालं, 12वी, प्रत्येक ठिकाणी असं संघर्ष तर करावं लागलेलंच आहे मला. आणि मी स्पेशली असं कम्युनिटीबद्दल नाही, बट मी एक मॉमेडियन फॅमिलीमधून येते आणि तिथं तरी रिस्ट्रिक्शन्स खूप असतात आणि त्या बंधनांना जुगारून कुठेतरी माझ्या आईने मला सपोर्ट केला आणि मी इथंपर्यंत पोहोचू शकले. मी कासेगाव शिक्षण संस्थेत शिकले, तर त्यांनी देखील माझ्यातला स्पार्क ओळखला आणि त्यांनी मला खरंच सपोर्ट केला की तुझ्यात पोटेन्शियल आहे तर तू करू शकतेस, तर या बेसिसवर. आणि मी सध्या तरी मास कम्युनिकेशन करते युनिव्हर्सिटीमध्ये आणि त्याचबरोबर माझं डाएट न्यूट्रिशनमध्ये UG PG झालेलं आहे, आता PG सुरू आहे. तर माझे भविष्यात मला PR सेक्टरमध्ये काम करण्याची इच्छा आहे, पब्लिक रिलेशन, मग ते गव्हर्मेंट असेल किंवा मेडिकल असेल, तर मला त्यामध्ये काम करण्याची इच्छा आहे.